15 दिवसापूर्वी शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. आणि असं असताना त्यांना त्यांना तिकीट देण्याचा जो विषय उद्धव ठाकरेंनी घेतला किंवा त्यांनी जी घोषणा केली सगळ्यात पहिल्यांदा मिरजेच्या सभेमध्ये, त्यावेळी सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण मुळात त्यावेळेला जागेची चर्चा अंतिम टप्प्यात झाली नव्हती आणि congress ची पारंपरिक जागा परस्पर उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेली होती. खरं म्हणजे त्या महाभारतातला संजय हा व्यवस्थित माहिती महाभारतात धृतराष्ट्राला देत होता, पण यावेळचे संजय मात्र चुकीची माहिती देतात काय अशी परिस्थिती होती. आणि सांगलीत तर एवढी ब्लंडर चूक होती की सगळ्या आमच्यासारख्या विश्लेषकांना प्रश्न पडलेला की जागा शिवसेनेनं का घेतली. sanjay raut आणि उद्धव ठाकरेंनी या इथली जी जागा आहे ती खूप प्रतिष्ठेची केली आणि ज्या चंद्रहार पाटलांसाठी प्रतिष्ठेची केली तो काय चंद्रहार पाटील काय त्यांचे कार्यकर्ते नव्हते. या चंद्रहार पाटलांची जी उमेदवारी आहे किंवा जे चंद्रहार पाटलांचा प्रकार झाला हा उद्धव ठाकरेंच्या नेटवर्क आणि त्यांच्याकडे नसलेल्या माहितीचा अभाव. चंद्रहार पाटील हे पहिल्यांदा वंचित आघाडीकडे तिकीट मागणार होते, पण त्यांना मातोश्रीचा ऍक्सेस कसा मिळाला, म्हणजे जे उद्धव ठाकरे मंत्र्यांना त्यावेळेला भेटत नव्हते तर तिथं मातोश्री त्यांना भेटून लगेच उमेदवारी कशी फायनल झाली असा त्यांचा प्रश्न होता. जयंत पाटलांनी ही गोष्ट नाकारली असली तरी congress च्या नेत्यांचे ठाम म्हणणं अजूनही आहे की या सगळ्या गोष्टीला जयंत पाटीलच जबाबदार होते आणि जयंत पाटलांच्या पुढाकारामुळेच त्यांना तिकीट मिळालं.
नमस्कार, the politics मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नुकतंच सांगली पॅटर्न बद्दल एक वर्षापूर्वी ज्या चर्चा होत होती तसा नवा सांगलीचा काही पॅटर्न दिसतोय का, या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. याचं बोलण्याचं औचित्य असं आहे की चंद्रहार पाटील जे उबाठा गटाकडून सांगलीमध्ये खासदारकीची निवडणूक ज्यांनी लढवली होती तेच आता चंद्रहार पाटील आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत. याच संदर्भात आज आपल्याशी बोलण्यासाठी आहेत सांगलीचे ज्येष्ठ पत्रकार हणमंत मोहिते सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, हे नेमकं काय घडतंय की 5 दिवसापूर्वी जेव्हा खुलं आव्हान दिलं होतं चंद्रहार पाटील शिवसेनेत येणार असं संजय शिरसाटांनी, आणि तेव्हा त्यांनी अद्याप निर्णय झालेला नाही असं म्हटलं होतं, तर नेमकं चंद्रहार पाटील शिवसेनेत जात आहेत, सांगलीचा एक नवा पॅटर्न डेव्हलप होतोय, तर त्याबद्दल तुमचं विश्लेषण काय आहे?
चंद्रहार पाटील हे गेली जवळजवळ 6 महिने शिंदे म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये म्हणजे मूळच्या शिवसेनेमध्ये ते सहभागी होणार अशी चर्चा होती. त्यांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भेट यापूर्वी घेतलेली होती, त्यानंतर मग पुन्हा उदय सामंतांची भेट घेतलेली होती. त्यावेळेस या सगळ्या गोष्टी चर्चेला सुरू झाल्या होत्या, पण त्यांनी जवळजवळ माझ्या मते एक 5 ते 6 वेळा त्याचा इन्कार केला. पण सांगली जिल्ह्यामध्ये आणि बाकीच्या सगळ्या लोकांना माहिती होतं की हे आज ना उद्या शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतील. फक्त त्यांच्या काही अपेक्षा होत्या, म्हणजे पक्षाकडून काय अपेक्षा होत्या किंवा काही चर्चा पेंडिंग राहिलेल्या, त्यामुळे हा पक्षप्रवेश थोडा पेंडिंग पडलेला. पण सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी लोकांना माहिती होतं की आज ना उद्या चंद्रहार पाटील हे शिवसेनेत जातील. आता प्रश्न असा आहे की ज्या चंद्रहार पाटलांसाठी उद्धव ठाकरेंनी आपली स्वतःची ताकद, आपली आपली स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावली. म्हणजे आपल्याला आठवत असेल की राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये जी सगळ्यात मोठी ताणाताणी झाली ती सांगली लोकसभा मतदारसंघावर झाली. आता सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि त्यातल्या त्यात वसंतदादा घराण्याचा बालेकिल्ला होता. म्हणजे आपल्याला आपल्यासाठी माहितीसाठी आपल्या प्रेक्षकांच्या की 1980 पासून सातत्याने या ठिकाणी वसंतदादा घराण्यातला कुणी ना कुणी निवडून येतोय किंवा पराभूत होतोय. म्हणजे 1980 साली ज्या वेळेला वसंतदादा पाटील असतील, त्यानंतर मग पुन्हा शारंदे पाटील असतील, मग त्यानंतर प्रकाशबाबू पाटील असतील, मग मदन पाटील असतील, मग पुन्हा प्रतीक पाटील असतील आणि आता विशाल पाटील असतील. तर सातत्याने त्यांच्या घराण्यातला उमेदवार राहिलेला आहे. त्यामुळे ही आणि काँग्रेसचा पारंपरिक हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून इथला भाग ओळखतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण अचानकपणे शिवसेनेनं ह्या जागेवर दावा सांगितला आणि तो पण दावा सांगितला चंद्रहार पाटलांसाठी. आणि चंद्रहार पाटील हे 15 दिवसापूर्वी शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. आणि असं असताना त्यांना तिकीट देण्याचा जो विषय उद्धव ठाकरेंनी घेतला किंवा त्यांनी जी घोषणा केली सगळ्यात पहिल्यांदा मिरजेच्या सभेमध्ये, त्यावेळी सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण मुळात त्यावेळेला जागेची चर्चा अंतिम टप्प्यात झाली नव्हती आणि काँग्रेसची पारंपरिक जागा परस्पर उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेली होती. चौफेर टीका त्यावेळेला झाली आणि त्यावेळेला विशाल पाटलांनी नंतर त्यांच्या कॅम्पेनिंगमध्ये एक मुद्दा वापरला की ह्या डमी उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार ॲक्च्युअली मी आहे. आणि याच्या पूर्वीची पार्श्वभूमी अशी होती की 2019च्या निवडणुकीमध्ये विशाल पाटील आणि संजय पाटील यांची लढत झाली होती. त्यावेळी विशाल पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार होते आणि त्यावेळेला वंचित बहुजन विकास आघाडीकडनं त्यावेळेला Gopichand Padalkar यांचे उमेदवार होते. तर त्यावेळेला Gopichand Padalkar यांची उमेदवारी ही भाजप पुरस्कृत उमेदवारी आहे किंवा भाजपनं मुद्दामून मतविभागणी करण्यासाठी केलेली असा आरोप त्यावेळेला विशाल पाटील यांनी केलेला होता. आणि निश्चित झालं तसंच, त्यावेळेला 3 लाख मतं गोपीचंद पडळकरने घेतली आणि प्रस्थापित विस्थापित असं करून फार मोठी भाषणं केली सगळी त्यांनी. आणि पुन्हा मग 6 महिन्यातच ते भाजपवासी झाले आणि भाजपकडून विधान परिषदेची आमदारकी त्यांनी मिळवली. तोच पॅटर्न आता भाजप राबवणार असा विशाल पाटलांचा दावा होता. आणि विशाल पाटलांचं असं म्हणणं होतं की चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ही भाजपनं मतविभागणीसाठी केलेली आहे असा त्यांचा आरोप होता त्या निवडणुकीमध्ये. आणि त्यासाठी त्यांनी असं कॅम्पेनिंग केलं होतं की काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार खरा मी आहे, चंद्रहार पाटील यांचा डमी उमेदवार आहे. तर त्यावेळेला आम्ही त्यांना प्रश्न विचारतो, त्यावेळी त्यांनी सांगायचं की कधी ना कधी चंद्रहार पाटील हे सत्ताधीशांच्या बरोबर जातील आणि सगळ्या गोष्टी आपल्याला समोर येतील. आणि आज आपल्या माहिती आहे की आपल्याला आज शिंदे गटात ते जातात, सत्ताधारी गटात, त्यामुळे विशाल पाटलांचा आरोप खरा होतोय. आणि याच्यामुळं उद्धव ठाकरेंच्या त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या म्हणजे त्यांची उमेदवार निवडण्याच्या त्यांच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आणि उद्धव ठाकरेंना ज्या लोकांनी माहिती पुरवली आणि ज्या माहितीवर उद्धव ठाकरेंनी विश्वास ठेवला, एक जमिनीवर त्यांचे कान त्यांचे स्वतःचे किंवा त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे नव्हते त्यावेळेला. आणि सगळ्यात मोठा रोल त्यावेळेला sanjay raut यांचा होता, खासदार sanjay raut यांचा. खासदार संजय राऊतांनी त्यावेळेस सुद्धा जवळजवळ 5 ते 6 वेळा मुंबईत पत्रकारांना चंद्रहार पाटलांना उमेदवारी कशी चांगली आहे, शेतकऱ्यांचा मुलगा तुम्हाला चालत नाही का, एखादा शेतकऱ्याचा मुलगा खासदार झाला तर काय, अशा प्रकारची विधानं केली होती. सांगलीत सुद्धा आम्ही पत्रकारांनी त्यांना खूप चिडलं होतं की शिवसेनेची ताकद नसताना कसं काय ते निवडून येतील. आणि त्याच वेळेला अंदाज सुद्धा असा होता की त्यांचं डिपॉझिट सुद्धा राहणार नाही आणि नेमकं तसंच झालं. त्यांचा डिपॉझिट चंद्रहार पाटलांचा राहिला नाही आणि आज चंद्रहार पाटील सुद्धा त्यांच्यावर राहिले नाहीत. यावेळेला मग याचं उत्तर आता खरं म्हणजे संजय राऊतांनी दिलं पाहिजे की ज्या मोठ्या त्वेषानं त्यांनी सगळी निवडणूक हातात घेतली आणि चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली आणि त्यांनी खरं म्हणजे त्यांची हातकणंगलेची जागा सत्यजित पाटलांची ही निवडून येण्यासारखी परिस्थिती होती. त्यावेळेला धैर्यशील मानेंच्या विरोधात नाराजी होती. सांगलीत जर विशाल पाटलांना त्यांनी इथं तिकीट दिलं असतं आणि सत्यजित पाटलांना जर इथं विशाल पाटलांची किंवा वसंतदादा घराण्याची जी मतदान वाळवा शिराळा मतदारसंघ आहे ते झालं असतं तर सत्यजित पाटलांची सीट सुद्धा उद्धव ठाकरेंची लागली असती. पण उद्धव ठाकरेंचा एक जमिनीवरचा त्यांचा नेटवर्क अतिशय खराब असणं आणि उमेदवारांची निवड चुकणे याचा फटका उद्धव ठाकरेंना त्यावेळी बसलेला होता.
तर त्यावेळी उद्धव ठाकरेंना फटका बसला हे मान्य आहे, पण आता खुलेआम संजय शिरसाटांनी आव्हान केलं होतं की या तारखेला आम्ही हा मुहूर्त ठरवला आणि चंद्रहार पाटील येत आहेत. अशा वेळी पण तुम्ही डॅमेज कंट्रोल न करणं आणि तेव्हा एक आडमुठी भूमिका घेणं एक वर्षापूर्वी, तेव्हा अगदी मला आठवतंय की मिरजेमध्ये आत्ताच तुम्ही जसा उल्लेख केलात की आपले sanjay raut खासदार आहेत त्यांची अख्खी मोठी सभा होणं, या सगळ्याकडं शिवसेना पक्ष जो अजूनही मुळात सांगलीमध्ये तेवढा स्ट्रॉंग नसताना पण हा हट्ट धरणं आणि त्याच्यातून आता आपण ज्याच्यासाठी केलं सगळं काही तोच उमेदवार दुसरीकडे जाणं, याच्यामुळं शिवसेनेवर ही मोठी, खास करून उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांच्यावर नामुष्की आली आहे का?
नाही, निश्चितच. म्हणजे याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या त्या शिवसेनेचा अपरिपक्वपणा आहे तो आपल्यासमोर आलेला आहे. म्हणजे सांगलीमध्ये त्यांचं खरं म्हणजे एक ग्रामपंचायत सदस्य किंवा एखादी ग्रामपंचायत पण नव्हती, नगरपालिका महानगरपालिका तर सोडाच अशा प्रकारची. पण तरी सुद्धा त्यांनी हट्टानं जा मागून घेतली. म्हणजे त्यांनी कोल्हापूरच्या जागेचा दाव दिला. पण कसा असतंय, ज्यावेळेला आपण मोठ्या भाजपसारख्या महाशक्तीच्या विरोधात लढतोय त्यावेळेला विनिंग कॅपेबिलिटी आणि इथं कुठल्या कार्यकर्त्यांचा केडर आहे हे बघायला पाहिजे होतं. पण sanjay raut आणि उद्धव ठाकरेंनी या इथली जी जागा आहे ती खूप प्रतिष्ठेची केली आणि ज्या चंद्रहार पाटलांसाठी प्रतिष्ठेची केली तो काय चंद्रहार पाटील काय त्यांचे कार्यकर्ते नव्हते. म्हणजे इथं संजय विभूतींसारखा एक जिल्हा प्रमुख होता, तो ओबीसी चेहरा होता, त्यांना उमेदवारी दिली असती तरी सुद्धा शिवसैनिकांनी काम केलं असतं. पण मुळात असं आहे की बाहेरून आलेला उमेदवार होता, आयात उमेदवार होता आणि चंद्रहार पाटील हे मुळातच वंचितकडनं जाऊन आलेले आणि वंचितच्या प्रकाश आंबेडकरांना भेटून आले आणि प्रकाश आंबेडकरांनी त्यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित केलेली. असं असताना पुन्हा ते शिवसेनेत गेले आणि शिवसेनेने उमेदवारी फायनल केली. आता याच्यामध्ये विषय असा आहे की एखादा पक्ष लोकसभेसारख्या मोठ्या ठिकाणी उमेदवारी जाहीर करताना आणि जी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात उमेदवारी जाहीर करताना त्याची ग्राउंड रियालिटी, सर्वे, माहिती, अभ्यास या काही गोष्टी करायला पाहिजे होत्या. त्यातली कुठलीच गोष्ट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि स्वतः उद्धव ठाकरेंनी, sanjay raut केली नाही. ग्राउंडवरचं कुठलंच वर्क हे शिवसेनेचं नव्हतं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं तेवढं केडर पण नव्हतं, तेवढी यंत्रणा पण नव्हती. आणि अशा असताना उमेदवार उतरवणं हा सगळ्यात मोठी त्यांची घोडचूक होती, हे त्यांच्या आता लक्षात आलं असेल. पण त्याची किंमत उद्धव ठाकरेंना, म्हणजे उद्धव ठाकरेंनी अतिशय अशा पद्धतीचा घोळ त्यांनी विधानसभेत घातला, लोकसभेत घातला. म्हणजे अतिशय चांगलं वातावरण असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी घोळ घालणं हे काय नवीन नाही. म्हणजे अगदी विदर्भात त्यांनी काँग्रेसकडनं जागा मागितल्या, इथल्या सुद्धा जागा मागितल्या. म्हणजे इथं तर विशाल पाटील आणि Vishwajeet kadam अक्षरशः दिल्लीत सोनिया गांधी, राहुल गांधींपर्यंत भांडत होते की ही जागा आम्हाला पाहिजे, आमची जागा, आमचे आमदार आहेत, इथं 2 आमदार आहेत, राष्ट्रवादीचे 2 आमदार आहेत, त्यामुळे ही जागा congress राष्ट्रवादीचं पारंपरिक बालेकिल्ला आहे, जिल्हा परिषद आमचे, महापालिकेमध्ये आमचे नगरसेवक आहेत, तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही. आणि हा हटवादपणा त्यांचा जो आज उद्धव ठाकरेंचा पक्ष जो प्रचंड पिछेहाट झालेली आहे, म्हणजे चांगली सहानुभूती असताना, चांगलं त्यांच्याबरोबर वातावरण असताना त्यांचा पक्ष बाजूला गेला असताना, त्यांना वातावरण चांगलं असताना फक्त हटवादीपणा भूमिका आणि ग्राउंडच्या नेत्यांचा क्लिअरन्स व्यवस्थित नसणार. आज सुद्धा आपण पाहिलं तर सुधाकर बडगुजर हे जे नाशिकचे आहेत, जे आता पुन्हा सोडून शिंदेच्याकडे जातात, हे सुद्धा संजय राऊतांचेच आहेत. म्हणजे sanjay raut खरं म्हणजे त्या महाभारतातला संजय हा व्यवस्थित माहिती महाभारतात धृतराष्ट्राला देत होता, पण यावेळचे संजय मात्र चुकीची माहिती देतात काय अशी परिस्थिती होती. आणि सांगलीत तर एवढी ब्लंडर चूक होती की सगळ्या आमच्यासारख्या विश्लेषकांना प्रश्न पडलेला की जागा शिवसेनेनं का घेतली, कारण शिवसेनेचं केडर नव्हतं. म्हणजे आज सुद्धा जे शिवसेनेची 60,000 मतं जी हेना पडली, म्हणजे ज्या मतांनी डिपॉझिट जप्त झाले, ती सुद्धा मतं आत्ता गौप्यस्फोट करायला हरकत नाही. विश्वजित कदमानी असतील किंवा अरुण लाडानी असतील, म्हणजे थोडं लाजेखातर आपल्याला आता थोडं काहीतरी केलं पाहिजे, उद्धव ठाकरेंना आपल्याला सांगितलं पाहिजे, म्हणून आपल्या कर्मचाऱ्यांची काही मतं तिकडं चंद्राकडे डायव्हर्ट केली. म्हणजे आता जी 60,000 मतं आहेत त्यातली सुद्धा 10-15 हजार मतं ही डायव्हर्ट केलेली मतं आहेत की निदान बाबा माझ्या गावात काय कमी दिसायला नको म्हणून विश्वजित कदमाने अगदी शेवटच्या क्षणी कर्मचाऱ्यांना सांगून, काही ठिकाणी सांगून, म्हणजे अशा प्रकारची मतं आहेत ही. आणि सांगलीमध्ये वगैरे त्यांची ताकद असून झाली नाही. हाच घोळ उद्धव ठाकरेंनी पुन्हा मिरज विधानसभेला घातला. मिरज विधानसभेत सुद्धा काँग्रेसला ती जागा अतिशय चांगली होती, अतिशय चांगलं वातावरण असं असताना ती जागा हट्टानं शिवसेनेने मागून घेतली आणि घोळ घालून ठेवून ती जागा पाडली. तर उद्धव ठाकरे शिवसेनेचं जे नेटवर्क आहे ते अतिशय गंमतशीर असं आम्हाला लोकसभेत दिसलं. आणि आज चंद्रहार पाटलांची जी उमेदवारी आहे किंवा जे चंद्रहार पाटलांचा प्रकार झाला हा उद्धव ठाकरेंच्या नेटवर्क आणि त्यांच्याकडे नसलेल्या माहितीचा अभाव त्यामुळं होतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आता निदान समजा raj thackeray आणि ते एकत्र आले किंवा काय झालं तर निदान तसा घोळ न घालता चांगली लढत द्यावी असं सामान्य शिवसैनिक. आज सुद्धा शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया काही मुलाखतीच्या मी पाहिल्या मागाशी लोकल याच्यामध्ये, त्यावेळी सुद्धा चंद्रहार पाटलांनी काही एक वर्ष आता जवळजवळ लोकसभेला होतं, एक वर्षात काय शिवसेनेसाठी काम केलं. आता चंद्रहार पाटलांना त्यांनी संघटक म्हणून काम दिलं. म्हणजे ते फक्त संजय राऊतांच्या आसपास हिंडणं एवढं एकच काम झालं. त्या शिवसेनेच्या ऍक्टिव्हिटीमध्ये, शिवसेनेच्या संघटनावाढीमध्ये, शिवसेनेच्या संघटना बांधणीमध्ये कधी ते पुढे आलेले, कधी कुणी पाहिले नाहीत, तर अशी परिस्थिती. त्यामुळे शिवसैनिक आज पुन्हा उद्धव ठाकरेंच्याकडे बघतोय की अशी चूक पुन्हा सारखी सारखी करू नका म्हणून. प्रथमेश,
सर, ह्याच्यामध्ये असं पण म्हटलं गेलं, काही चर्चा होती की Jayant Patil यांचा रोल चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीमध्ये बऱ्यापैकी आहे, अशी ग्राउंडला चर्चा त्यावेळी फिरताना आम्हाला दिसत होती. तर आत्ता नेमकं काय एक वर्षानंतर तुम्हाला त्याचं विश्लेषण करताना दिसतंय? खरंच Jayant Patil आणि त्याला किनार जरांबापू पाटील यांचं घराणं आणि वसंतदादा पाटील यांचं घराणं अशी काही होती का? नक्की तसं काय होतं का? एक वर्षानंतर याचं विश्लेषण करताना तुम्ही नेमकं काय सांगाल?
जयंत पाटलांनी त्याचा 2-4 वेळा इन्कार केलेला आहे, पण सांगलीच्या बहुतांश लोकांनी आणि विशाल पाटलांनी सुद्धा हा डायरेक्ट इनडायरेक्ट आरोप केलेला आहे की चंद्रहार पाटलांना मातोश्रीवर नेलं कुणी. म्हणजे चंद्रहार पाटील हे पहिल्यांदा वंचित आघाडीकडे तिकीट मागणार होते, पण त्यांना मातोश्रीचा ॲक्सेस कसा मिळाला? म्हणजे जे उद्धव ठाकरे मंत्र्यांना त्यावेळेला भेटत नव्हते, तर तिथं मातोश्री त्यांना भेटून लगेच उमेदवारी कशी फायनल झाली असा त्यांचा प्रश्न होता. आणि त्यांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे म्हणजे ज्या वेळेला हे सगळे लोकसभेचे उमेदवार पडला आणि सगळ्यांची चर्चा झाली आणि पुन्हा उद्धव ठाकरे समजूत काढण्यासाठी विशाल पाटील आणि Vishwajeet kadam हे दिल्लीला उद्धव ठाकरेंना भेटले, तर त्यावेळेस सुद्धा याची चर्चा झाली की तुम्हाला कुणी सांगितलं या सगळ्या गोष्टीचं आणि कुणी तुम्हाला याच्याबद्दल माहिती दिली. तर त्याच्यामध्ये काही गोष्टीची चर्चा त्यावेळेस झाली आणि त्यावेळेला एक गोष्ट होती की त्यावेळेचे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी सुद्धा म्हणजे माझे दिलदार मित्र दिलदार शत्रू आहेत, त्यांनी मला मदत केली आहे आणि ते मदत करतायत असा शब्द त्यांनी वापरलेला होता. तर हे दिलदार त्यांचे शत्रू होते हे किंवा दिलदार मित्र आहेत हे सगळे Jayant Patil होते अशी त्यावेळी चर्चा होती आणि डायरेक्ट इनडायरेक्टली त्यांनी मतदान केलं किंवा त्यांनी मदत केली अशी चर्चा त्यावेळी होती. पण आता एक गोष्ट आहे की मुळात शेवटी कोणी जरी सांगितलं किंवा काय झालं तर उद्धव ठाकरेंना आपल्या पक्षाची ताकद, आपल्या पक्षाचं केडर सांगली जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात काय आहे अशा परिस्थितीत त्यांना जाणीव हवी होती. कारण ज्या वेळेला त्यांनी महाविकास आघाडीचा अख्खा सगळा म्हणजे त्यावेळेला सगळे congress ची टीम अंगावर त्यांनी घेतली. यावेळेला इथं म्हणजे वसंतदादा पाटील यांचं घराणं होतं की जे वसंतदादा पाटलांच्या घराण्यानं शिवसेनेबद्दल अतिशय अपार प्रेम त्यांचं होतं, म्हणजे वसंतदादांनी शिवसेनेला खूप मदत केलेली अशी आपल्याला इतिहासामध्ये दाखले सापडतात. असे वसंतदादा घराण्याच्या साठी जागा न सोडता ते जागेसाठी हट्ट धरला उद्धव ठाकरेंनी, याच्याबद्दल सुद्धा सांगलीत नाराजी होती आणि त्या सगळ्या गोष्टीमुळं त्याचा फटका बसला. आता अर्थात जयंत पाटलांनी ही गोष्ट नाकारली असली तरी congress च्या नेत्यांचं ठाम म्हणणं अजूनही आहे की या सगळ्या गोष्टीला जयंत पाटीलच जबाबदार होते आणि जयंत पाटलांच्या पुढाकारामुळेच त्यांना तिकीट मिळालं.
सर, हे सगळं बघितल्यानंतर आता एकनाथ शिंदेच्या गटामध्ये जाऊन चंद्रहार पाटील यांनी मिळवलं काय? जेव्हा खासदारकी लढून काय मिळवलं, त्याच्यात डिपॉझिट जप्त झाल्यानंतर एक वर्ष उद्धव ठाकरेंच्या सोबत राहून काय साध्य केलं आणि आता एकनाथ शिंदेच्या गटामध्ये जाऊन काय मिळणार आहे त्यांना?
म्हणजे आता त्यांनी सांगितलं की मी विकासासाठी आणि काही कुस्ती क्षेत्रातल्या त्रुटी आहेत म्हणून मी त्यांच्याकडे गेलो किंवा त्या सगळ्या सोडवण्यासाठी शासनावर असणं बरोबर आहे. आता ज्या वेळेला ते खासदारकीला तिकीट त्यांनी लढवली, उमेदवार लढवली, त्यावेळेला उद्धव ठाकरेंचं सरकार केंद्रातील अशी परिस्थिती नव्हती.
म्हणजे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं नाही की अशा प्रकारचं सत्तेची साथ असल्याशिवाय प्रश्न सुटत नाहीत. पण त्यावेळेला त्यांनी एका शेतकऱ्याचा मुलगा प्रश्न सोडवण्यासाठी मला साथ द्या असं आवाहन केलं होतं. पण आज तेच चंद्रहार पाटील मात्र आज पुन्हा मला प्रश्न सोडवण्यासाठी तिकडं जातो असं म्हणतायत. मुळात असं आहे की आता त्यांना काहीतरी राज्यपाल नियुक्तच्या ज्या आमदारची जागा आहे त्या क्रीडा क्षेत्रातल्या जागा देण्याचं आश्वासन हे शिंदेने दिलं आहे असं म्हणतात. आणि दुसरी गोष्ट की शिंदेच्या शिवसेनेची एक गोष्ट आपल्याला मी सांगतो याच्यामध्ये की आपण जर फार बारकाईने अभ्यास केला तर आता शिंदेच्या शिवसेनेची ताकद ही ठाणे, मुंबई, त्यानंतर मराठवाडा आणि कोकण या पट्ट्यामध्ये आहे. अशा वेळेला शिवसेना शिंदे गटानं जाणीवपूर्वक पश्चिम महाराष्ट्र हा आपला एक्सटेन्शन एरिया म्हणून डेव्हलप करायचा निर्णय घेतलेला दिसतोय. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एका बाजूला त्यांनी मध्ये महाबळेश्वर पर्यटनचा उत्सव वगैरे केला आणि तिथं सातारामध्ये त्यांचा पालकमंत्री त्यांच्याकडे आहे आणि कोल्हापूरचे पालकमंत्री सुद्धा आपल्याकडे प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री आहेत आणि सांगलीमध्ये सुहास बाबर हे आता त्यांचे आमदार आहेत आणि कदाचित उद्या सुहास बाबरांना कृष्णा खोरेचं उपाध्यक्षपद किंवा एखादं काहीतरी पद असं मिळू शकेल. तर शिंदे गटाचं एक प्लॅनिंग असं सुरू आहे की कोकण, मुंबई, ठाणे, MMRDA area सोडून आपण बाहेर एक्सटेन्शन मध्ये आपल्याला ताकद वाढवायची. म्हणून आपल्याला शिंदेचे दौरे हे सातत्यानं सातारा भागात, कोल्हापूर भागात, सांगली भागात वाढलेले दिसत आहेत. तर यामुळं हा जो चंद्रहार पाटलांचा प्रवेश आहे तर ह्या माध्यमातून झालेला दिसतोय की सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये आपल्याला एक जम बसवायचा आहे आणि उद्या समजा भाजपनं जर स्वबळावर लढायचा निर्णय घेतला तर आपल्याकडे ताकद आपली मोठी असावी आणि आपल्याकडे इथं दोन मंत्री आहेत, आमदार आहेत आणि आपल्याला हा एरिया आपल्याकडे एक्स्ट्रा आपल्याला मिळू शकतो. आणि इथं म्हणजे आपला तुम्ही इथं विशाळगडाचं आंदोलन किंवा बाकी सगळे आंदोलन आपण पाहिली तर या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून हिंदुत्वाचे एक लाट पण आहे आणि बाकी सांगलीला पण थोडं हिंदुत्वाची पार्श्वभूमी आहे. तर त्यामुळं आपल्याला असं दिसेल की शिंदे शिवसेनेचं लक्ष आहे, तर त्या दृष्टीनं चंद्रहार पाटलांचा प्रवेश आहे. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे किती अपरिपक्व आहेत, उद्धव ठाकरे शिवसेनेत कशी निवड होते, कशा प्रकारचा प्रॉब्लेम होतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांना दाखवायच्या असतील कदाचित. आणि मग मी न्याय कसा देतो अशा प्रकारचा आहे. आणि एक उमदा पैलवान आहे, डबल महाराष्ट्र केसरी आहे, पैलवानांची मोठी ताकद आहे आणि त्या प्रकारे त्याला काही गोष्टी चर्चा पण करता येतील, म्हणून त्या शिंदेने हे केलेलं असं वाटतं मला प्रथमेश.
आत्ताच्या नॅरेटिव्ह वॉरमध्ये उद्धव ठाकरे कशा पद्धतीने उद्धव ठाकरेंवर नामुष्की आणता येईल या नॅरेटिव्ह वॉरसाठी चंद्रहार पाटलांची आत्ताची जी पक्षप्रवेश आहे तो महत्वाचा ठरतो का?
निश्चितच. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की उद्धव ठाकरेंनी म्हणजे की ह्यांच्यासाठी एवढं केलं आणि हे त्यांना मतदान जास्त खेचू शकले नाहीत, हे एक नॅरेटिव्ह आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला माणसं ओळखता येत नाहीत, म्हणजे ही जागा तुम्ही congress साठी प्रतिष्ठेची केली पण तुम्हाला माणसं ओळखता आली नाहीत किंवा आलेली माणसं राखता आली नाहीत, हा एक विषय आहे त्याच्यामध्ये. आणि मी तुम्हाला सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांना पाय रोवायचे आणि आज उद्धव ठाकरेंची शिवसेना ही प्रचंड कमजोर आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख जे माजी होते संजय होते, ते पण पक्ष सोडून गेलेले आहेत, नुकतेच गेले शिंदे गटामध्ये. तर ते यांचे उमेदवार होते सिद्धार्थ जाधव म्हणून, तेही पक्ष सोडून गेलेले आहेत शिंदेच्याकडे. त्यामुळं ठाकरेंची शिवसेना इथे कमजोर झालेली आहे. हा एक संदेश त्याच्यामध्ये देण्याचा शिंदेचा निश्चितच उद्देश असू शकतो. प्रथमेश,
तर ही एक डेव्हलपिंग स्टोरी आहे, हळूहळू आणखी गोष्टी घडत जाणार आहेत. असे अनेक पक्ष, परवाच आपण जयश्री पाटील यांच्या पक्षप्रवेशाबद्दल बोललो होणाऱ्या, आणि आता चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशाबद्दल.
आपल्या पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांसाठी एक ब्रेकिंग देतो, आताच माझ्या हाती आले की वैभव पाटील जे विट्याचे माजी नगराध्यक्ष आहेत, की ज्यांनी शरद पवारांच्या पक्षाकडनं खानापूर आटपाडी विधानसभेची निवडणूक लढवलेली होती, ज्यांना एक 75,000 मतदान पडलेले, ते उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करतायत. ज्या चंद्रहार पाटील यांच्या मतदारसंघात, त्याच मतदारसंघातले वैभव पाटील आहेत.
अशा डेव्हलपिंग आणि पक्षप्रवेशाच्या स्टोरी बऱ्याच घडताना आपल्याला दिसत आहेत. वारंवार जेव्हा जेव्हा अशा डेव्हलपिंग स्टोरी होतील तेव्हा तुम्ही आम्हाला वेळ द्यावा अशी विनंती. तुर्तास तरी आज आपण इथंच थांबूयात. चंद्रहार पाटील यांच्यामुळे उद्धव ठाकरेंवर नामुष्की आली आहे का, हाच एक प्रश्न आता आपल्या समोर उरतोय. तुर्तास तरी आज आपण इथं थांबूयात आणि द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला तुमचं विश्लेषण सांगितल्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.